मराठा आंदोलनानंतर आता ओबीसी आंदोलन देखील जोर धरताना दिसते. अशात ओबीसी चेहरा म्हणून उदयास येत असलेले लक्ष्मण हाके कोण आहेत, त्यांची कारकीर्द काय, हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. राज्यातील आरक्षणाचा लढा संपताना दिसतच नाहीये. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके चर्चेत आलेत. राज्यातील आरक्षण आंदोलनाचा नवा चेहरा म्हणून ते पुढे आलेत. मराठा नेते मनोज जरांगे आक्रमक भूमिका घेत आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामील करण्याची त्यांची मागणी आहे. सगळे सोयरीचा नियम लावावा, कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या नातलगांना म्हणजेच रक्ताच्या नात्याच्या पलीकडील नात्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळावीत अशी त्यांची मागणी आहे. या विरोधात हाकेंनी उपोषणासाठीची हाक दिली आहे. सरकार जोपर्यंत ओबीसींच्या सध्याच्या आरक्षणाशी छेडछाड करणार नाही असं आश्वासन देत नाही तोपर्यंत आपलं उपोषण सोडणार नाही असं लक्ष्मण हाके यांनी स्पष्ट केले. लक्ष्मण हाके हे त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्यासह जालन्यात उपोषणाला बसलेत. आता आतापर्यंत काय काय घडलं हे पाहायला गेलं तर जरांगेंनी त्यांच्या उपोषणाची सुरुवात अंतरवाली सराटी गावातून केली होती. त्या गावापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर वडीगोद्री हे गाव आहे, तिथं हाके उपोषणाला बसलेत. आतापर्यंत लक्ष्मण हाके यांना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्यासह महाराष्ट्र सरकारचे मंत्री अतुल सावे, उदय सामंत आणि गिरीश महाजन आणि विधान परिषद सदस्य गोपीचंद पडळकर यांनी भेट घेतली आहे. शिवाय मुंबईमध्ये त्यांच्या उपोषणाविषयी बैठक पार पडल्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला गेलं होतं. या शिष्टमंडळात छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, विजय वडेट्टीवार, प्रकाश शेंडगे आणि महादेव जानकर यांचा समावेश होता. हाके हे जालना जिल्ह्यातील वडीगोद्री गावात उपोषणाला बसलेत. हाके यांनी 13 जून पासून उपोषण सुरू केले. यापूर्वी मराठा आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करताना मनोज जरांगे पाटील प्रसिद्धीच्या झोतात आले होते. त्यांनी मुंबईत उपोषण करण्याचा इशारा दिला होता. ते नवी मुंबईपर्यंत लाखोंच्या जमावासह आले होते. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नवी मुंबईत पोहोचून आंदोलकांना मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता मराठा आरक्षणानंतर ओबीसी आरक्षणासाठी प्रकाश झोतात आलेले लक्ष्मण हाके कोण आहेत हे आपण पाहूयात. काही काळापूर्वी 46 वर्ष लक्ष्मण हाके हे पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक होते. आता ते मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देताना ओबीसी कोट्याला हात लावू नये अशी मागणी करतात. लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात. ते सोलापुरातील सांगोला तालुक्यातून येतात. मराठी साहित्यात पदव्युत्तर पदवी घेतल्यानंतर त्यांनी अध्यापनाचा मार्ग स्वीकारला. आतापर्यंत लक्ष्मण हाके हे ओबीसी कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते, परंतु आता त्यांच्या उपोषणामुळे ते ओबीसी नेते बनलेत. राज्यातील सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांचे नेते त्यांना उपोषण संपवण्याचा आग्रह करताना दिसून येत आहेत. हाके यांनी 2003 मध्ये पुण्यातील महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करण्यास सुरुवात केली, परंतु हा व्यवसाय त्यांनी 5 वर्षापूर्वी सोडलेला आहे. हाके यांच्या पत्नी विद्या हाके या पुण्यातील VIT कॉलेजमध्ये प्राध्यापिका आहेत.
प्राध्यापक होण्यापूर्वी त्यांनी ऊस तोडणीचं कामही केलं होतं. सुप्रीम कोर्टाने जानेवारी 2021 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ओबीसी आरक्षण रद्द केल्यानंतर महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या 9 सदस्यांपैकी हाके यांची नियुक्ती करण्यात आली होती. यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य मागासवर्गीय आयोगावर दबाव टाकला जात असल्याची टीका त्यांनी केली. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये अन्य 2 सदस्यांसह त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला होता. लक्ष्मण हाके यांचा राजकारणात देखील सहभाग दिसून येतो. 2019 मध्ये लक्ष्मण हाके यांनी सांगोला येथून शिवसेनेचे शहाजीबापू पाटील यांच्या विरोधात बहुजन विकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. त्यांना फक्त 267 मतं विधानसभेला मिळाली. यानंतर त्यांनी ऑगस्ट 2022 मध्ये शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. परंतु नुकताच झालेल्या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. लक्ष्मण हाके यांनी अवघी 5134 मतं मिळवली. त्यांचं निवडणुकीतील डिपॉझिटही जप्त झालं. ते 6व्या क्रमांकावर राहिले. या जागेवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून लढलेले धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले. लक्ष्मण हाके यांनी समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी 2019 मध्ये ओबीसी संघर्ष सेना नावाची संघटना स्थापन केली. त्यांनी अनेक आंदोलनं केली. तेव्हा हाके म्हणाले होते की महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी परत येणार नाहीत, स्वतःलाच ते वाचवावं लागेल. राजकारणात दोनदा पराभवाला सामोरं जावं लागल्याने लक्ष्मण हाके यांच्या उपोषणामुळे आता ते प्रसिद्ध झोतात आलेत. हाके यांना राज्यातील ओबीसी नेत्यांचा देखील पाठिंबा मिळताना पाहायला मिळतोय. नुकताच सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांच्या भेटीसाठी गेलं होतं आणि यानंतर तर लक्ष्मण हाकेंनी काय भूमिका घेतली आहे, तर लक्ष्मण हाके यांनी राज्य सरकारला निवेदन दिले आणि यात त्यांनी 4 प्रमुख मागण्या केल्यात. त्या मागण्या कोणत्या आहेत? पुढील प्रमाणे आहेत. पहिलं म्हणजे सगळे सोयरे अध्यादेश आणि 8 लाख हरकती संदर्भात सरकारनं ॲक्शन टेकन रिपोर्ट किंवा जनतेसमोर या अहवालासंदर्भात आपलं म्हणणं मांडावं. दुसरी मागणी अशी आहे की मागील 8 ते 9 महिन्यात ज्या कुणबी नोंदी केल्या गेल्या या संदर्भात शासनानं श्वेतपत्रिका जाहीर करावी. तिसरी मागणी म्हणजे सर्टिफिकेट घोटाळा होऊ नये म्हणून जातीचा दाखला आणि जात पडताळणी क्रमांक पॅन कार्ड आणि आधार कार्डला लिंक करावं, म्हणजे खऱ्या मागासवर्गीयांवर अन्याय होणार नाही. आणि चौथी मागणी म्हणजे भारतीय न्यायव्यवस्था किंवा न्यायनिवाडे यामध्ये सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या आहे का? असेल तर शासनाच्या कायदे सल्लागार यांनी आम्हाला सांगावं, नाहीतर नवीन काहीतरी कायदा करण्याच्या फंदात शासनानं पडू नये असं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलेलं आहे. आता त्यांच्या या निवेदनावर सरकार काय विचार करेल, काय निर्णय देईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीला नक्की सबस्क्राईब करा.